ये एक्सल साइज है जी।
जयपुरी कॉटन में. अच्छा, बैक में क्या 5XL तक मिलेगा?
5XL तक मटेरियल अपने पास है।
और ये प्योर इतने सारे कलर्स है और पार्ली प्रिंट मध्ये पाटून स्ट्रेचेबल आहे.
कलर रहता है।
साईज चेंज ऑफर पण आहे, जर नाही आला तर आम्ही चेंज करून घेऊ.
हाँ जी, साइज मध्ये काय प्रॉब्लम है, डबल एक्सेल से 300 रुपये, 4XL 5XL 350।
हा हा 350.
पण एक प्रिंट आहे, ह्याच्यामध्ये पण 4 कलर आहे बघा. हे 250 रुपये. एक्सेल तुम्हाला भेटणार सेम मध्ये 200 रुपया, याच्यात डबल एक्सेल 250 रुपये, एक्सेल 250 रुपये.
हा, 250 रुपये. नमस्कार मंडळी, मी मुंबईची चेडवा आज आली आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये ना बरेच आहे ना जयपुरी कुर्तीज आहे ना शॉर्ट मध्ये आले, त्याचा आपण हा व्हिडिओ करतोय. मी त्याच स्टॉलवर आहे, पण हा व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी इथे आपल्याला 250 रुपयापासून शॉर्ट कुर्ती मिळणार आहे. याचा जो ऍड्रेस आहे तो आहे दादर वेस्टला. तुम्ही आलात, माझ्या पाठीच तुम्ही बघताय लागू बंधू आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला शॉप आहे. आणि यांच्या ज्या समोर आहे ते रूप मिलन हे ना साडीचं शोरूम आहे, अगदी त्याच्या समोर हा स्टॉल आहे.
जयपुरी कॉटन में है, ये एक्सेल साइज है जी।
जयपुरी कॉटन में. अच्छा, बैक में क्या है? ये नॉट है, बॅक साइडला अशी नॉट आहे.
बैक साइड में नोट है जी। और ये देखिए, ये स्टेट में है, स्टेट में है। साइज पूरा मतलब पूरा रेडी है, मतलब 5XL तक अपने पास मटेरियल, 5XL तक मटेरियल अपने पास है।
5XL तक मिलेगा. और ये प्योर जयपुरी कॉटन है.
जे प्योर जयपुरी कॉटन है, कलर सिलाई का गारंटी के साथ मटेरियल है।
हाँ,
नहीं भी पसंद आए तो चेंज करके मिलता है।
मिलता है.
250 फिक्स रेट है।
हाँ, और इसमें भी बहुत सारे कलर्स है ना, इतने सारे कलर्स है.
बहुत सारा कलर रहता है,
और पैटर्न सब अलग है या अलग अलग है?
अलग नहीं, अलग अलग पैटर्न है इसका।
अलग अलग पैटर्न. एक मुझे ये दिखाओ खोल के.
हाँ, ये पाकिस्तानी पैटर्न है, अच्छा पैटर्न है।
हाँ,
साइज पूरा फ्री साइज मिलेगा अपने पास, कोई चोर साइज नहीं है अपने पास।
अच्छा, कलर्स आपण इथे पाहतोय बरेच आहेत.
हाँ, ये पोपटी कलर में, ये भी बहुत जबरदस्त चलता है, सबसे ज्यादा सेलिंग इसका है कॉलर में।
कॉलर में.
हाँ, स्लीवलेस में भी है, 3/4 में भी है।
अच्छा, कॉलर में,
हाँ, दोनों साइज इसमें है।
लेकिन इसका सेलिंग ज्यादा है आपके पास.
हाँ, सेलिंग ज्यादा है।
ओके,
ठीक, इधर आ गया कॉलर में स्लीवलेस,
हाँ, वाओ, मस्त है. इसका कॉलर अच्छा है.
4 कलर आता है इसमें।
इसमें 4 कलर है. कॉलर मध्ये याचे 4 कलर येतील. मस्त वाटतंय.
फिर राउंड में स्लीवलेस मिलेगा आपको
इसमें मैं पहिला कलर दिखा देती हूँ. हे जे कॉलरचा आता आपण बघितला शर्ट, त्याच्यात कलर्स बघा खूप छान छान आहेत. असे लाईन मध्ये पण आहेत आणि असे डिझाईन मध्ये पण आहे, प्रिंट मध्ये.
जी
ये ब्लैक में क्या है दादा? वही है.
जी जी, स्लीवलेस
एक दिखाओ, ये खोल के मुझे. इसमें साइज मिलेगा?
साइज मिलेगी।
पॉकेट है इसमें या?
ये मीडियम साइज मिलता है और एक्सेल साइज मिलता है, बस दो ही साइज आता है।
अच्छा, पॉकेट.
हाथ अंदर हाथ में भी है।
हा, आतमध्ये हात पण आहेत.
और ये वाला, ये वाला, ये दिखाओ खोल के, घेर रहेगा इस.
ये राउंड स्लीवलेस है मैम, घेर वाला. जी जी जी, ये देखिए
ये जीन्स के ऊपर बहुत अच्छा लगेगा.
जी
जीन्स वर छान दिसते ना, मस्त आहे. बॅक साइडला असं आहे, हा फ्रंट साइडला आहे. ये एक दिखाओ मुझे.
ये देखिए
अच्छा, कलर अलग है ये.
जी, कलर अलग अलग मिलेगा
ज्यांना शॉर्ट मध्ये पाहिजे ना त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे ते इथे, छोटे छोटे. और क्या आहे दादा? भरपूर आहे त्यांच्याकडे, बरेच आहेत.
जी. वन स्टिप पट्टी इसको बोलते हैं
हा हा हा,
इसमें जी.
स्ट्रेचेबल आहे.
पीछे बैक साइड में
पाठून बघतोय आपण, वारली प्रिंट मध्ये पाठून स्ट्रेचेबल आहे. साईज आपण कमी जास्त करू शकतो. इथे पट्टे दिलेत, हे बघा, कमी जास्त करण्यासाठी आपण पाहू शकतो. हे 250 ना, हे पण जेवढे पण तुमच्या स्टॉलवर आहे सगळे 250.
250, 250 रुपये. हा साईड नोट आहे.
हो, साईड नोट. कपडा चांगला आहे दादा, प्युअर कॉटन आहे.
हो,
पण वॉश वगैरे केल्यावर काही प्रॉब्लेम?
तर काय पण झालं ना परत आणून द्या, मी तुम्हाला चेंज करून देईन नक्की.
नक्की. आणि तुमचा स्टॉलचा टायमिंग काय असतो इकडे डेली?
सकाळी 9 वाजता ते रात्री 9, 9:30 वाजता.
9:30 पर्यंत असता तुम्ही. एक्सचेंज ऑफर पण आहे, जर नाही आला तर आम्ही चेंज करून घेऊ.
हाँ जी, साईज मध्ये काय प्रॉब्लेम आहे म्हणून करून देतो आम्ही.
हा, अच्छा, एक हा दाखवा.
एल साईज आहे
वाव, मस्त आहे. इथे स्ट्रेच करू शकतो, वी नेक आहे. आणि हा एक छान वाटला मला. इथे आपण पाहतोय तर हातालाही रबर आहे. पुढे वी नेक आहे आणि पाठी स्ट्रेच पण करू शकतो.
जी, मिलेगा मिलेगा.
हा पण एक टॉप आहे, ह्याच्यातही आपण पाहू शकतो.
वो
साईज कमी जास्त करण्यासाठी आहे ते, आपण साईज ही कमी जास्त करू शकतो.
उनका साइज उसमें नहीं है. अभी डबल एक्सएल और 4XL दिखा.
आप दिखा देना. ये डबल एक्सेल में, वाव मस्त है, फुल साइज भी मिल जाएगा.
डबल एक्सेल है, फुल साइज है,
डबल एक्सेल, 4XL सब है.
सब अपने पास में.
हाँ, ये कौन सा है?
ये भी 4XL है.
4XL में. वाव, आपण सगळेजण बोलतो की शॉर्ट मध्ये आपल्या साईजचे नाही मिळत, काही काही जणांची क्वेरी असते, तर इथे तुम्हाला तसे मिळून जाते. 4XL मध्ये हा टॉप आहे,
इसकी प्राइस 350.
350, म्हणजे याची साईज जास्त आहे म्हणून.
हाँ मैम, डबल एक्सेल से 300 रुपये, 4XL, 5XL 350.
हा 350चा आहे. हा जो आहे 350 ला आहे.
ये डबल एक्सेल साइज
अच्छा, डबल एक्सेल मेरे साइज को आ जाएगा ये, परफेक्ट है एकदम डबल एक्सेल मध्ये.
जी.
इसमें कलर्स ज्यादा दिखाओ.
फोर
कलर ही है, एक पिंक है, एक येलो मध्ये है, हाँ एक कलर है.
सब कलर है
और वो ब्लैक में क्या है दादा?
इधर लगा ML XL है, Display पे भी लगा हुआ मेरे,
उधर लगा हुआ वैसे ही M L XL. अच्छा, ये जो है वो
ये देख लीजिए 3/4 में
प्रिंट वाला
जी। ये मीडियम साइज है, कलर सब अलग अलग है जी.
मीडियम साइज में अच्छा है बहुत ही. कपड़ा प्योर कॉटन है, वॉश करने के बाद भी प्रॉब्लम नहीं आएगा.
तो कोई प्रॉब्लम आ रहा है तो उसके लिए मेरा प्रॉब्लम है.
ये एक दिखाओ, अच्छा लग रहा है मुझे. जो बड़े साइज में ना उसमें से दिखाओ.
ये डबल एक्सेल है
मोस्टली साइज ऐसे मिलती नहीं है, लेकिन आपके स्टॉल पे है.
जी,
मस्त है. ये कौन सा है? डबल एक्सेल.
डबल एक्सेल है.
डबल एक्सेल में दे.
ये देख लीजिए, लेबल लगा हुआ है 4 5 XL
वो एक मिनिट, इथे आपण पाहू शकतो हा 5XL मध्ये 5XL चा एक बघूया. बहुत बड़ी साइज है,
जी, फ्री साइज है.
फ्री साइज है पूरी. और ये धोने के बाद मुझे नहीं लगता है वो पूरा शॉर्ट हो जाएगा.
इसका अगर वॉश करने के बाद ये श्रिंक भी नहीं होता है कपड़ा, मतलब शॉर्ट नहीं होता है.
हाँ हाँ,
और दूसरी बात, इसका प्रिंट भी नहीं जाता है.
प्रिंट नहीं जाता है.
हाँ, वॉश कैसा भी करे कोई प्रॉब्लम नहीं है
ओके ओके. और मीडियम में और भी कलर्स और पैटर्न है ना?
जी. बहुत सारा कलर है, इधर सारा कलर लगा हुआ है, फ्रंट पे सारा कलर लगा हुआ है.
हाँ, इतने सारे लगाए हुए हैं ना.
हाँ, बैक साइड में भी है, सामने सामने रखा हुआ है, ये भी कलर है उसमें जी.
हाँ हाँ, ये भी कलर्स है सब. बरेच कलर आहे त्यांच्याकडे. इथे आपण पाहतोय बरेच आहेत. वो भी एक अच्छा लगा मुझे, वो दिखा देना.
ये स्ट्रेट स्लीवलेस है, आतमध्ये हात है
हाँ, मस्त आहे हा पण. एक्सेल मध्ये ना इसमें भी सगळे मिळेल.
जी. XL M L सगळे मिळेल.
ठीक आहे, तुमच्या स्टॉलवर आले आम्हाला सगळे मिळून जातील.
याच्या बघा, याच्यामध्ये खिसा पण आहे, मोबाईल ठेवा, पर्स ठेवा, काय पण ठेवा.
हा,
बघा साइड मध्ये
खिसा दिलाय,
ते बघा, इथे खिसा पण आहे.
खिसाही आहे. त्याच्यात कलर्स ही मिळतील आपल्याला.
4 कलर्स.
4 कलर. 250 मध्ये छान आहे हा खूप. अजून काही आहे दादा नवीन?
कॉलर मध्ये पाहिजे तर कॉलर मध्ये पण भेटणार. पीछे नोट पण आहे, साइड नोट. हा बघा, ऍडजस्ट करू शकतो.
हो, अच्छा, हा पण छान आहे खूप. हा एक्सेल मध्ये आहे.
किंमत 300 रुपये आहे.
हा 300 ला आहे.
हो, कापड वेगळा आहे, चांगला कलर.
थोडा कपडा वेगळा आहे आणि प्रिंट पण वेगळी आहे याच्यावर.
हा,
अच्छा, आणि कॉलर आहे, टेनिस कॉलर.
जास्त कॉलर आहे, चायनीज कॉलर आहे.
साईज काय एक्सेल आहे.
एक्सेल आहे, एक्सेल डबल एक्सेल दोनों भेटणार.
याच्यात आपल्याला कलर्स ही मिळतील.
हा नाही, कलर पण भेटणार.
हा, याच्यामध्ये 4 कलर आहे.
4 कलर आहे याच्यामध्ये, 4 कलर आहे.
आपण पाहू शकतो का कुठे?
हा
हे कलर आहे,
हो,
हे कलर्स आहे.
हा पण एक प्रिंट आहे, याच्यामध्ये पण 4 कलर आहे बघा. हे 250 रुपये. किती? 250.
250 आहे. अच्छा, बरेच आहे. आणि हे लेहरिया ही आता तो आपण दाखवला त्यामध्येच आहे. ठीक आहे, अजून ह्याच्यामध्ये आपण काय पाहू शकतो?
बघा, हा एक पॅटर्न आहे, आता आज नवीन आला आहे तो पॅटर्न बघा.
हा, जस्ट ते ओपनच करतात आहे.
हा, ऐसे 5 कलर आहे. किती कलर? 5 कलर.
5 कलर इथे आहेत ते ना, 5 कलर.
हा, 5 कलर आहे, समोर ठेवले.
हे सर्व कलर्स आहेत इथे 5 आपण पाहू शकतो. याची किंमत काय?
250.
250.
हो, इथे बघा याचे लेबल पण आहे.
ओके, हे 200.
एक्सेल तुम्हाला भेटणार सेम मध्ये 200 रुपया, याचे डबल एक्सेल 250 रुपया.
अच्छा, 250. आणि हे दाखवा एम्ब्रॉयडरी वाले वेगवेगळ्या कलर मध्ये, खाली ब्लॅक वगैरे ते आहे.
हा ना,
हा पिंक असे.
कलर भरपूर भेटणार आहे. कलरचे काय किंमत आहे बघा.
हा, वाव, छान वाटतंय. डबल एक्सेल 250 रुपये.
डबल एक्सेल 250 रुपये.
250 रुपयाला हा छान वाटतंय आणि त्याच्या डिझाईनही छान आहे. 250 रुपयामध्ये. अजून बरेच आहेत आता तुमच्या स्टॉलवर ना.
असं बघा, असं 5 कलर आहेत बघा.
हा, त्याच्यामध्ये आता आपण बघितलं तिथे 5 कलर आपल्याला इथे मिळतील या स्टॉल वरती. आणि साईज मोठी आहे का?
हा बघा, हा एक घेरा, हा एक्सेल साइज है घेरामध्ये, जिसको बोलते हैं अम्ब्रेला,
हा, अम्ब्रेला
इसका अम्ब्रेला बोलते हैं. पीछे नोट भी दिया गया हुआ है
नो डिफरन्स. आता इथे आता आपण बघितले कुर्तीज मध्ये लॉंग मध्ये एक्सेल, मीडियम आणि डबल एक्सेल एवढेच आहेत.
जी. ये अगर म्हणून जास्ती पाहिजे मला, कोणाला पाहिजे अगर ते एक्सेल, तो आम्ही मागवून देतो त्याला.
आणि जर मला मोठी साईज पाहिजे, हा, म्हणजे तुम्हाला सांगितलं आमच्या साईज प्रमाणे आणा, तुम्ही आम्हाला मागून देता. ठीक आहे, बरेच आहेत. हा एक ते त्यांनी आताच तुमचा माल आलाय वाटतं, तो ओपन करा ना, तो पण छान आहे.
ते अस्तरवाला, हा अस्तरवाला आहे बघा.
हा, मस्त.
तिची डिझाईन बघा, ती डिझाईन जास्ती खूप चालतात ते.
हो, आणि अस्तर पण आहे ना, गुडघ्यापर्यंत अस्तर ही आहे.
हो,
छान आहे आणि डिझाईन पण आहे. डबल एक्सेल आहे हा.
डबल एक्सेल, एक्सेल पण भेटणार तुम्हाला, मीडियम पण भेटणार त्याच्यामध्ये.
हा पण छान आहे आता आलेला.
आता तर नक्की या स्टॉलवर व्हिजिट करा. शॉर्ट मध्ये तर आपण बघितले 250 मध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला साईज भेटेल स्मॉल टू 5XL पर्यंत आणि कुर्तीज मध्ये आपल्याला XL to double XL पर्यंत मिळेल. आणि जर आपल्याला साईज मोठी पाहिजे नसेल तर ते आपल्याला मागूनही देतील. आणि हा स्टॉल कुठे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय, लागू बंधू समोरच दिसते, अगदी त्याच्या अपोजिट साईडला स्टॉल आहे. आणि दुसरा एक लँडमार्क आहे रूप मिलन आहे, त्याच्या अगदी खाली हा स्टॉल आहे. हा स्टॉल दररोज असतो. सकाळी तुम्ही माझ्या मते तरी 11 वाजता या 11 वाजता मार्केट स्टार्ट होतं, 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत व्हिजिट करा या स्टॉलवर आणि असे तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही इथे येऊन असे छान असे कुर्तीज घेऊ शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.